हॅलो एव्हरीवन, आणखी एका नव्या रेसिपीसह स्वागत आहे तुमचं Rajashree all in one चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत आळूची पातळ अशी भाजी. आपण आळूच्या पानांच्या वड्या हा ह्या नेहमीच बनवतो, पण या पद्धतीने वेगळ्या प्रकारे आपण ही आळूच्या पानांची भाजी कशी बनवायची हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा, इथे मी काही हरभरा डाळ आणि शेंगदाणे हे एक तास आधी भिजत घातले होते आणि इथे मी काही आळूची पाने ही स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. आता आपण ती चिरून घेऊया. ही भाजी बनवण्यासाठी इथे मी फक्त आळूच्या पानांचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही या पानांच्या देठाचाही इथे वापर करू शकता. अगदी बारीक अशी ही देठे तुम्हाला इथे चिरून घ्यायची आहे, त्यामुळे ही भाजीला छान अशी चव येते. हे बघा, इथे मी विळीच्या साहाय्याने हे सर्व पाने छान अशी बारीक चिरून घेणार आहे. इथे आपले ही सर्व पाने छान अशी चिरून झालेली आहे. ही भाजी आपण कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. यासाठी मी ही या कुकरच्या डब्यामध्ये काढून घेतली आहे. याचसोबत आपण शेंगदाणे, भिजवलेले जे शेंगदाणे आहे ते आणि हरभरा डाळ हेही याबरोबर शिजवून घेणार आहोत. आता हे शिजण्यासाठी यामध्ये आपण थोडेसे पाणी ओतून घेऊया. ही पाने मी अगोदरच स्वच्छ असे धुवून घेतलेली आहे. आता यानंतर हे आपण कुकरमध्ये ठेवूया. या भाजीसोबत खाण्यासाठी इथे मी तांदूळही शिजवून घेणार आहे. हे बघा, भात बनवण्यासाठी मी तिसरा डबाही यामध्ये लावलेला आहे. आता हे तिन्ही आपण छान असे पाच शिट्ट्या करून शिजवून घेणार आहोत. कुकरच्या पाच शिट्ट्या झाल्या आहे. आता आपण हे सर्व भांडे काढून घेऊया. हे बघा, इथे आपला तांदूळ, शेंगदाणा आणि डाळ आणि यानंतर अळूची पाने हे तिन्ही छान असे शिजलेले आहे. आता ही अळूची पाने आपण पळीच्या साहाय्याने थोडीशी घोटून घेऊया आणि यामध्ये आपण आता दोन चमचे बेसन पीठ टाकून घेऊया. हे बेसन पीठ तुम्ही पाण्यामध्ये मिक्स करूनही यामध्ये ॲड करू शकता. आता हे छान असे आपण मिक्स करून घेऊया. हे बेसन पीठ आपल्याला गुठळ्या होऊ न देता छान असे यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे.
हे बघा, इथे मी हे छान असे मिक्स करून घेतले आहे. चला तर आता या भाजीला झणझणीत अशी फोडणी देऊन घेऊया. आणि यासाठी आपल्याला इथे हिरव्या मिरच्या, लसूण, हिंग, ओल्या खोबऱ्याचा किस, कढीपत्ता आणि चिंच गूळ यांचा कोळ आपल्याला बनवून घ्यायचा आहे. आणि फोडणी देण्यासाठी इथे आपण हा जो लसूण आहे तो थोडासा ठेचून घेणार आहोत. यामुळे भाजीला छान अशी टेस्ट येते. भरपूर असा लसूण इथे आपल्याला वापरायचा आहे. हे बघा, इथे मी हा लसूण ठेचून घेतला आहे. आपले पॅनमध्ये तेलही छान असे गरम झालेले आहे. आता यामध्ये आपण कढीपत्ता, मोहरी, जिरे, यानंतर हिंग, ठेचलेला लसूण आणि हिरव्या मिरच्या यामध्ये टाकून घेऊया. आता हे छान असे आपण फ्राय करून घेऊया. लसणाचा छान असा सुगंध इथे येत आहे. आता यामध्ये मी थोडासा गरम मसाला आणि लाल मिरची पावडर टाकून घेतली आहे. हे सर्व आपल्याला लो फ्लेमवर फ्राय करून घ्यायचे आहे. आणि यानंतर यामध्ये आपण अळूची पाने आणि बेसन पीठ यांचे तयार मिश्रण ओतून घेऊया. ही भाजी टाकताच फोडणीचा खूप छान असा सुगंध इथे आलेला आहे. आता यामध्ये आपण हे जे बेसन पीठ आहे ते छान असे शिजवून घेणार आहोत. आपली ही अळूची पाने ही अगोदरच छान अशी शिजलेली आहे, पण यामध्ये जे आपण बेसन पीठ ॲड केले आहे ते आता आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. आता यामध्ये आपण शिजवलेले शेंगदाणे आणि हरभरा डाळ टाकून घेऊया. ही भाजी तुम्ही तुमच्या आवडीनुसार दाटसर किंवा पातळ बनवू शकता. हे बघा, किती सुंदर असा रंग या भाजीला आलेला आहे आणि खाण्यासही भाजी ही खूप छान लागते. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेतले आहे. यामध्ये चिंच गुळाचा दोन चमचे कोळ टाकून घेऊया.
ही भाजी छान अशी तिखट, आंबट, गोड यासारखी टेस्ट या भाजीला यामुळे येते. आता यावर आपण ओल्या नारळाचा किस टाकून घेऊया. अशा प्रकारे अळूच्या पानांची भाजी तुम्हीही बनवून बघा. ही भाजी बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी किंवा भाताबरोबरही खूप छान लागते. हे बघा, ते ही भाजी छान अशी शिजत आली आहे. आता आपण पाच मिनटं झाकण ठेवून ही आणखी थोडीशी शिजवून घेऊया. लो फ्लेमवर ही आपण शिजवून घेणार आहोत. इथे आपली ही भाजी आता तयार झाली आहे. तुम्हाला जर माझी ही अळूच्या पानांची रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा की ही भाजी कशी बनली ते. ही भाजी बघून खाण्याची इच्छा होत आहे की नाही? बाजरीची ज्वारीची भाकरी चुरून त्यावर ही आंबट गोड तिखट अशी ही भाजी ओतून खाण्याची मजाच काही वेगळी असते, हो की नाही? चला तर आता ही आपण एका भांड्यामध्ये ओतून घेऊया. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी आजच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. माझा हा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया आणखी एका नव्या रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा.